जगात आपल्या विधानांनी, बेधडक मतांनी खळबळ उडवणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांनी आता जागतिक आरोग्य क्षेत्रालाच बुचकळ्यात टाकलंय. ट्रम्प अमेरिकेत नवं वैद्यकीय धोरण राबवण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी त्याची जबाबदारी त्यांचे आरोग्यमंत्री रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांच्यावर सोपवली आहे. मात्र तत्पूर्वी ट्रम्प यांनी एक मोठा दावा केलाय. पॅरासिटामोलमुळे ऑटिझमचा धोका वाढतोय असा त्यांचा हा नवा दावा आहे. गरोदर महिलांनी तर Paracetamol टाळलेलंच बरं असंही त्यांचं मत आहे. या व्यतिरिक्त लसीकरणाबाबतही त्यांनी काही दावे केलेत. त्यांच्या या दाव्यानंतर ते खरोखरच अमेरिकेत नवं वैद्यकीय धोरण राबवतात का? पॅरासिटामोलच्या दाव्यामध्ये कितपत तथ्य आहे? वैद्यकीय तज्ज्ञांचं याबाबत काय मत आहे? पाहूया एक रिपोर्ट. गरोदर महिलांसाठी Paracetamol धोकादायक, बाळाला ऑटिझमचा धोका, अमेरिकेत पॅरासिटामोलवर बंदी, भारतात Paracetamol सुरक्षित. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक खळबळजनक दावा केलाय. नुसता दावाच नाही तर आता त्यांनी तसं पाऊलही उचललंय. Paracetamol हे अत्यंत धोकादायक असून गरोदर महिलांनी त्याचं सेवन केल्यास त्याचा जन्माला येणाऱ्या बाळासाठी धोका वाढतो. जन्माला येणारं बाळ ऑटिस्टिक होऊ शकतं असं त्यांचं मत आहे.
First, effective immediately, the FDA will be notifying physicians that the use of
सर्वप्रथम तातडीनं FDA आजपासूनच सगळ्या डॉक्टर्सना एक नोटीस पाठवणार आहे. ॲसिटोमिनोफेन, ज्याला साधारणपणे Tylenol असं ओळखलं जातं, गर्भधारणेच्या काळात त्याच्या सेवनामुळे ऑटिझमचा धोका वाढतो, तेव्हा Tylenol घेणं योग्य नाहीये.
well, let's see how acetaminophen, acetaminophen, is that okay?
त्यामुळे टायलेनॉलचं सेवन टाळण्याचा सल्ला ते देत आहेत.
Which is basically commonly known as Tylenol
जर खूपच गरज असेल तर योग्य वैद्यकीय सल्ल्यानंच त्याचं सेवन करा.
during pregnancy, can be associated with a very
वाढत्या ऑटिझमचा सामना करण्यासाठी अमेरिकेत काही पावलं उचलली जात आहेत. त्या अंतर्गत Paracetamol, ज्याला अमेरिकेत ॲसिटामिनोफेन किंवा टायलेनॉलनं ओळखलं जातं, त्याच्या सेवनावर बंधनं आणण्याचा विचार अमेरिकेची FDA अर्थात फूड अँड ड्रग्ज ॲडमिनिस्ट्रेशन ही संस्था करते. तर अमेरिकेचे आरोग्यमंत्री रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांनीही FDAला अमेरिकेतील सर्व डॉक्टरांना या औषधांच्या परिणामांबाबत पेशंट्सना सांगावं असं आवाहन केलंय.
Meet the president's challenge, I ordered HHS to launch unprecedented all-agency effort to identify all causes of autism, including toxic and pharmaceutical exposures.
अध्यक्षांच्या आदेशानुसार मी HHSला ऑटिझमची सगळी कारणं ओळखण्यासाठी सगळ्या स्तरावर प्रयत्न सुरू करण्याचे आदेश दिलेत, ज्यामध्ये विषारी आणि औषधांच्या संपर्कांचा समावेश आहे. अध्यक्ष ट्रम्प यांच्या आग्रहावरून आता NIH, FDA, CDC आणि CMS ऑटिझमची लक्षणं ओळखण्यासाठी आणि हा आजार रुग्ण आणि पालक कसा रोखू शकतात किंवा उलटवू शकतात यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे.
President Trump urging NIH, FDA, CDC, and CMS are turning over every stone to identify the etiology of the autism epidemic and how patients and parents can prevent and reverse this alarming trend.
FDAनंही पॅरासिटामोलवर वैद्यकीय इशारा लिहिण्याचे आदेश कंपन्यांना दिले. तसंच या औषधाचा सल्ला देताना रुग्णांनाही याबाबत जागरूक करण्यासंदर्भात अमेरिकेतील सर्व डॉक्टर्सना FDAकडून पत्र पाठवण्यात येत आहे. ट्रम्प यांच्या या दाव्यानंतर आता जगासह भारतातही या औषधाबाबत चिंता वाढली आहे, कारण भारतात हे औषध सुरक्षित मानलं जातं.
कुठल्याही व्यक्तीला जर ताप आला तर सर्वात सोपा त्याचं औषध म्हणजे Paracetamol. हे अगदी लहान मुलांना किंवा वृद्ध व्यक्तींना किंवा कुठल्याही वयाच्या व्यक्तीला हे पूर्णपणे निर्धोक असतं. त्याचे फारसे साईड इफेक्ट काहीही नसतात.
हे औषध गर्भवती स्त्रियांनाही नियमितपणे दिलं जातं. त्याचं कारण ते गर्भवती स्त्रीच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये काळजीपूर्वक द्यावं लागतं. साधारणतः 500 मिलीग्रॅमचा डोस 1 किंवा 2 वेळा देता येतो, पण मोठ्या प्रमाणात दिलं तर साहजिकच कुणालाही त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो.
Paracetamol किंवा ॲसिटामिनोफेन हे ताप आणि सौम्य ते मध्यम वेदनांवर उपचारासाठी वापरलं जातं. हे एक ॲलोपॅथिक औषध आहे. त्यांच्यात टायलेनॉल किंवा पॅनाडॉलचा समावेश असतो. हे एक वेदनाशामक असून वेदना आणि उच्च ताप कमी करण्यासाठी वापरलं जातं. डोकेदुखी, स्नायू किंवा सांधेदुखी, पाठदुखी, दातदुखी आणि सर्दी यावरही उपचारांसाठी वापरतात. शरीराचं तापमान कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी उपायांपैकी एक मानलं जातं. मात्र त्याचं अतिसेवन धोकादायक ठरू शकतं. सामान्य दुष्परिणाम म्हणजे मळमळ आणि ओटीपोटात दुखणं. तर दीर्घकाळ वापर केल्यास सेवनामुळे हिमोग्लोबिनच्या पातळीत घट होऊ शकते. जास्त डोस घेतल्यानं हृदय, रक्तवाहिन्यांसंबंधी तक्रारी उद्भवू शकतात. त्यामुळे हे औषध किती प्रमाणात आणि कधी घ्यावं याबाबत डॉक्टरांचा सल्लाच योग्य. तर जगभरातील काही तज्ज्ञांच्या मते ट्रम्प यांच्या दाव्यात काही तथ्य नाही. जागतिक आरोग्य संघटनेच्या माजी मुख्य शास्त्रज्ञ आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वामीनाथन यांनी ट्रम्प यांचा दावा खोडून काढलाय. Paracetamol आणि ऑटिझम यांच्यात कोणताही संबंध असल्याचा वैज्ञानिक पुरावा मला दिसत नाही. अनेक अभ्यासातून Paracetamol ची उपयुक्तता सिद्ध झाली आहे. मात्र अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच त्याचं सेवन करावं.
ट्रम्प प्रशासनानं याच्यावर जर बंदी घातली असेल की ते गर्भवती स्त्रियांना हे धोकादायक आहे, तर त्याच्यामध्ये फारसं तथ्य नाही. याचं कारण असं की अशी सूचना ही औषधाचे जे औषधाचे जे शास्त्रज्ञ असतात त्यांच्याकडून यायला पाहिजे आणि किंवा स्त्रीरोग तज्ज्ञांच्या संघटनेकडून यायला पाहिजे. अशा प्रकारे कुठलीही गोष्ट आज घडलेली नाही आहे.
आता ट्रम्प यांनी केलेल्या दाव्यामागे मुख्य कारण आहे ते रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांची विचारसरणी. केनेडी हे लसीकरण विरोधक आहेत. त्यांनी याआधीही कोरोना काळात लसीकरणाला तीव्र विरोध केला होता. लसीमुळे ऑटिझम होतो असा दावाही त्यांनी केला होता. मात्र अर्थातच संशोधनातून हा दावा खोडून निघालाय आणि आता केनेडी ट्रम्प ही जोडगोळी Paracetamol च्या मागे लागली आहे. काही संशोधकांच्या मते गर्भधारणेच्या काळात Paracetamol च्या अतिसेवनामुळे बाळाला दम्यासारखे आजार होऊ शकतात, बाळाच्या वाढीवर परिणाम होऊ शकतात. मात्र अद्याप याबाबत पुरेसं संशोधन झालेलं नाही आणि त्यावर अनेक मतमतांतरं आहेत. त्यामुळे ट्रम्प आणि केनेडी ही जोडगोळी जरी त्यांच्या दाव्यावर ठाम असली तरी त्याला जगातील इतर आरोग्य तज्ज्ञांचा मात्र पाठिंबा नाही. तरीही Paracetamol किंवा इतर कोणत्याही वेदनाशामक गोळ्यांचा अतिवापर हा शरीरासाठी धोकादायकच असतो, यावर मात्र कुणाचंच दुमत असू शकत नाही. Bureau report, NDTV Marathi.